नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा ह्या चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या पाठीमागे दिसतंय हे पाणी आलेलं आहे पूर्णाला, आपण ते बघू शकता. तुम्हाला पाणी दाखवतो आम्ही, अशा प्रकारचं किती पूर्णाला पाणी आलेलं आहे तुम्हाला दाखवतो. चला मग व्हिडिओकडे वळूया. मित्रांनो, हे पहा पाणी कसं हे पाणीच पाणी आहे ह्या भागात. पहा इकडे याच्यावर आलो आपण, पूल आहे हो, पुलावर पाणी पहा, पुलाजवळ पाणी किती आहे. हे पहा पाण्याचं कसे चालू आहे, तुम्हाला दाखवतो कसं पाणी चा पळतंय बघा, किती पाणी आहे, खूप पाणी आहे, जिकडे तिकडे पाणीच पाणी. हे पहा इकडे खाली बी पाणीच आहे. ही खडक पूर्ण पूर्ण आहे, खडक पूर्ण धरणं पूर्ण आहे. हे पहा इकडे पाणी पहा कसं पळतंय, कसं प्रेशर आहे पाण्याला, बघू शकता तुम्ही असं पाणी. हे पहा मित्रांनो, बघा शेतकरी मित्रांनो, पाणी पहा कसं पळतंय. हे पहा पाण्याचा कसं आहे पाणी. हे पहा पहा मित्रांनो पाणी अशा प्रकारचं पाणी आहे आपल्याकडे. हे पहा पूर्णाला पाणी आलेलं आहे. पहा हे अशा प्रकारचं पाणी आहे. पहा मित्रांनो कसं पाणी आहे कसं नाही, कसं हे होतं पाणी. बघा पूल आहे हो, पुलावरती बी पाण्याचा कसा साठा आहे पाण्याचा. पाणी पहा कसं किती प्रेशरनं येतंय आणि किती प्रेशरनं पुढं जातं पाणी. पहा तुम्ही, तुम्हाला पाणी पहा किती प्रेशरनं जातं पुढं. हे असं पाणी आहे पहा, किती खूप पाणी दिसतंय पूर्णाला, खडक पूर्ण आहे. वरून ते पाणी सोडल्यामुळे पाऊस जास्ती झाल्यामुळे पाऊस पावसाचं पाण्यानं हे झालेलं आहे. पहा किती काळं क्षार पाणी आहे, काळं क्षार पाणी मित्रांनो. दृश्य बघा हे, जिकडे तिकडे पहा पाणीच पाणी. हे पहा सरपण आलेले आहे, लाकडं पहा कसे वाहून आलेले. हे पहा बघा मित्रांनो, किती सरपण आलेलं आहे, लाकडं वगैरे सगळं वाहून आलेलं आहे. हे पहा लाकडं कसे अडकलेले आहे. बघा दृश्य कसं आहे कसं नाही. पहा तिकडे बी पाणी पहा कसं वाहतं पाणी ते. ते पहा पाण्याचा कसा आहे चालू. इकडे बी पहा, हे पहा पाणी कसं वाहतं पाणी. बघा पहा तिकडे तिकडे पहा पाणीच पाणी आहे. पहा मित्रांनो बघा, अशा प्रकारचं हे सरपण वगैरे सगळं वाहून आलेलं आहे मित्रांनो. हे पहा कशा लाटा चालत्यात पाण्याच्या, कशी चालू आहे पुढं पाणी चालतंय पहा. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारचं पाण्याचा धबधबा कसा येतो पहा. मित्रांनो पाणी कसं आहे कसं नाही, कशी वाहत आहे पाणी. हे पहा किती मस्त पाणी वाहायला आलं इकडे. जिकडं पाहा तिकडं पाणीच पाणी आहे. पाणी एक नंबर आहे. पहा कसं पळायला लागलं पाणी, किती बढिया पाणी आहे.